हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि माझी दिवसाला सुरुवातही झालेली आहे. तर मी जे आहे तर डब्बा करून घेतलेला आहे. डब्बा वगैरे आवरलेला आहे बघा, सगळं झालेलं आहे, राहिलेलं आहेत आता साफसफाई करायची आणि त्यानंतर जे आहे तर माझं आवरायचं, मुलीला शाळेत नेऊन सोडायचं, पाठीमागचं मशीनचं जे आहे तर बघा कपड्याचं आवरायचं राहिलेलं आहे. आणि आता जे आहे ना फक्त डब्बा झाला की निवांत नसते, तर त्यानंतर पण खूप कामं असायची करायची असतात. तर चला चालले आहेत माझे कामं, रोजचंच मडा आणि त्याला कोंडडा असं कामं आहेत. एक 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 जर का करून घेतलं तर होऊनच जाईल, माझी तरी अशी हे आहे. आणि हे बघा इकडे जे आहे ना कोणचं कोणाचं काय पुस्तकाचा जे राडा आहे ना ते भरपूर झालेला आहे. कारण की <clears throat> मुलं काय करतात माहिती का, एक वस्तू घेतात आणि आहे तिथं सोडून देतात. मग त्यामुळे जे आहे तर मलाच आवरायचं असतं, कोणाचं काय कोणाचं काय. तर आता अगोदर जे आहे ते मी मशीनवरच आवरून घेणार आहे, कपड्याच्या घड्या घालून घेणार आहे. आणि हे जे काम आहे ना ते अगोदर करून घेतलं तरच घरी व्यवस्थित दिसतं, नाहीतर काय होतं माहिती आहे का, मी इकडचं जर का आवरलं ना आणि मी इथलं जर का ठेवलं ना तरी तसंच होते. आणि आज जे आहे तर थोडासा घशाला प्रॉब्लेम होत आहे माझ्या, काय करणार, वातावरण तसं चाललेलं आहे ना, तर त्यामुळं काय हरकत नाही. काय करणार, बाहेर पाऊस चालूच असतो, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामध्ये मुलीला शाळेत सोडायला जायचं असतं, खूप सारे कामं असतात. तर बघा आता इथलं घेतलं आहे हे करून, पण खाली टाकलं आहे सर, पूर्ण जे आहे ना खाली टाकलेलं आहे. आणि हे काय करतात माहिती आहे का, पुस्तकं कसे घेतात, जे मी असे एका करी एक असे लावून ठेवले की ते तसे घेणार नाही. ते काय करतात माहिती आहे का, जे जिथं घेतलं तिथंच ठेवून देणार, मग नंतर दिवसभर बस आवरत. इकडे फ्रीजवरचं आवरायचं राहिलेलं आहे, भरपूर आवरायचं आहे. आता मी तुम्हाला बोलत बोलत जे आहे ते पुस्तकं जे आहेत ना तर व्यवस्थित लावून घेते. आणि माझ्या क्लिपा आणि हे पुढं पण असतं पडलेलं, मुलांचे पुस्तकं आणि माझं मेकअपचं सामान, या दोन गोष्टी ज्या आहेत तर <laughs> घरात कुठेही असणार आणि दिसणार हे असं आहे. तर चला मी अगोदर जे आहे ते आवरून घेते. आवरून घेतल्याच्या नंतर जे आहे ना बघा आता सध्या हे असं आहे ना, मी तुम्हाला आवरून घेतल्याच्या नंतर दाखवते, कारण की खाली पण खूप हे आहे. आणि इकडे बाळ जे आहेत आणि उठलेलं नाही आहे, बाळ झोपलेलं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. आणि तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही ते सांगा, आणि ज्यांच्याकडे पाऊस नसेल त्यांनी नक्कीच आमच्या इकडचा पाऊस जे आहे ते घेऊन जावा, <laughs> फुकटमध्येच घेऊन जावा. आणि आता जे आहे तर बघा इकडलं मी जे आहे ना तर पूर्ण आवरून घेतलेलं आहे, फ्रीजवरचं आवरलं आहे बघा तुम्ही बघू शकता. आता मान्यवरचं आवरायचं राहिलेलं आहे, तर तिथं आता मी भांडे लावून घेईन. खाली जाळीमध्ये भांडे आहेत तर ते मान्य लावेन, त्या टायमिंगला जे आहे तर मान्यचं आवरून घेईन. पण सगळ्यात अगोदर आता मी इथलं दाखवते तुम्हाला कसं आवरलं, मग अशी कसं होतं आणि आता कसं होतं बघा.
तर काय होतं माहिती का, किती पण आवरून ठेवा, हे मुलं जे आहेत ना आता उठले ना झोपेतून की लगेच
उठले की लगेच घसरायला लागले.
बघा ही उठली आताशी, हिची मॉर्निंग झाली आहे. आता वाजले आहेत दहा आणि तिची जी आहे तर मॉर्निंग झाली आहे. आता रिटर्न इकडचं आवरायचं आहे. मान्यला भांडे लावून ठेवायचे व्यवस्थित, भांडे काढायचे खाली, डबे वगैरे पुसून ठेवायचे. ह्याच्यामध्ये जातो आता एक तास. असं असतं काम, जरी बाकीचं जरी आवरलं ना तरी नंतर खूप काम असतं. तर असं आहे. चला मी अगोदर जे आहे ते आता मान्य आवरलेलं तर तुम्हाला काही दाखवत नाही, पण बघा मान्यवर पण तर तेच हाल होते. मी काय करते माहिती का, कुठली बी गोष्ट घेतली ना की मुलं पण काय करतात, तांबे ग्लास आपलं जेवढं पाणी पिण्याचं वस्तू म्हणा किंवा जेवणाचं ह्याचं तसं काय घेतलं ना की काय करतात, घेतलं तिथंच ठेवून देतात. आणि मग इकडचं जे आहे ना, तर मी जेवढं सकाळी आवरलेली असते ना मान्य, तर तेवढी मान्य रात्रीपर्यंत तर काही व्यवस्थित राहत नाही. मग त्यामुळे जे आहे तर रोज तेच काम असतं उठलं की. चल कुठे
झोप येईल अजून.
नको बास झाला, आता झोपायचं, झोप यायला लागली. आणि ड्रेस जे आहे आमचा चेंज आहे, दुसरा ड्रेस आहे, त्यामुळे जे आहे तर तिने काल काही ड्रेस काढलाच नाही शाळेचा. तर आणखीन तिला झोप येईल म्हणा. आता दहा वाजले तर नंतर स्कूलला पण जायचं आहे. मग ती म्हणते की मला आणि झोप यायला लागली, अशी जर का झोपली ना नंतर मग हिच्यामुळे जे आहे ना तर मला पण खूप प्रॉब्लेम येतो, उठत नाही. आणि आणि आमचे पण राह माझी पण आंघोळ वगैरे राहिलेली आहे, पण जोपर्यंत मी हिला आंघोळ घालून घेत नाही ना तोपर्यंत मी करत नाही. का आता मग ही काय करते माहिती आहे का, पूर्ण पाणी उडवते आणि हसते खाली, कसं हसू येते तिला बघा, नाही का. खूप आगाऊपणा आणि खूप नटखटपणा करत आहे ती आता सध्या जी आहे. तर चला बाकीचं राहिलेलं आहे, पोळ्या डब्यामध्ये घालून ठेवायच्या राहिलेल्या आहेत, भाजी ते तर झालेलं आहे, यांचे डब्बे भरायचा राहिलेला असतो. मी काय करते माहिती आहे का, मिस्टर गेले ना की लगेच हिचा पण डब्बा भरून घेते. मग काय होतं, काही काही एकदा आपण दुसऱ्या कामामध्ये लागलो ना की त्याच कामामध्ये लागून जातं, मग घाईघाईमध्ये डब्बा भरा. त्यापेक्षा जे आहे ना तर आपण ज्या टायमिंगला आता हिचा असं बी डब्बा स्वच्छ करून ठेवलेला असतं, ज्या टायमिंगला काम पोळ्या आपण डब्यामध्ये घालून ठेवतो का नाही तर त्याच टायमिंगला जे आहे ते मी त्याचा डब्बा पण भरून घेते. मग मला पण <laughs> थोडंसं जे आहे ते डब्बा भरायचा आणि पिशवीत घालून ठेवून द्यायचा. पण तिचं जे शाळेचे डब्बा आहे ना त्यामध्ये असं. चला असं आहे माझं आजचं रुटीन. आणि बाहेर पाऊस जे आहे तो चालू झालेला आहे. या पावसानं जे आहे ना बापरे, रोज रोज कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला कसा पाऊस त्रास नाही, खूप त्रास देत आहे. हे कपडे वाळत नाही आहेत माहिती आहे का. बरं तरी एक आपल्याकडं असं असतं की भरपूर कपडे असतात, त्यामुळे जे आहे तेवढा प्रॉब्लेम येत नाही, कारण की दोन दिवसाला कपडे वाळत आहेत.
मम्मी अय मम्मा, आता उन्हाळा असता तर नुसतं गरमी गरमी हाय गरमी.
काय
गरमी गरमी झाली असती.
ती म्हणती मम्मी आता जर का उन्हाळा असता तर हाय गरमी हाय गरमी झाली असती. मी आता तुम्हाला सांगत आहे ना की बाहेर खूप पाऊस आहे म्हणून, त्यामुळे ती ज्या ती म्हणती की मम्मी आता जर का पाऊस उन्हाळा जर का असता तर तू म्हणली असतीस की हाय गरमी हाय गरमी. कुठलंच वातावरण जे आहे तर ऋतू माणसाला सहन होत नाही, पावसाळा पण होत नाही, थंडी हा हिवाळा पण होत नाही आणि उन्हाळा पण होत नाही, असं आहे आपलं.
हिवाळा पण
चला
सगळं मीडियम पाहिजे.
सगळं काय बघा, माझं ईदभर बाळ आहे त्याला पण समजतं की आपल्याला जे आहे ते सगळं आपल्याच मनावर पाहिजे, पण आपल्या मनावर काही होत नाही, माहीत आहे का? आपण आपल्या मनाचं करायला गेलो ना की ते वेगळंच होऊन जातं त्यापेक्षा. तर चला बोलते नंतर, आणखीन थोडंसं काम करून घेते. आणि इकडे जे आहे ना तर मी मुलीला जे आहे ते शाळेतून सोडून आले, पण काय झालं माहिती आहे का, सकाळी मुलगा जे आहे ते शाळेमध्ये गेलेला होता आणि मला माहीत होतं की त्याला जे आहे ना तर सर्दी हे ते झालेले आहे, पण मुलं ऐकतात का? त्याला सकाळी म्हणलं थोडंसं तू बरं आहेस की नाही, तर ते म्हणलं हा मम्मी मी बरं आहे. आणि त्यानंतर जे आहे ते स्कूलमध्ये गेला आणि नंतर जे आहे तर मग मी रिवला ज्या टायमिंगला घ्यायला गेले ना त्या टायमिंगचा त्याच्या टीचरचा कॉल आला की तुमच्या मुलाला जे आहे तर ताप आलेली आहे आणि त्याला जे आहे तर घरी घेऊन जावा, असं होतं. मग मी जे आहे ते रिवला सोडलं, मग मला तिथं जे आहे तर पंधरा मिनटं गेले आणि त्यानंतर आणि पाऊस म्हणता तर बाहेर खूप आहे, मी तुम्हाला पाऊस दाखवते का. हे बघा, ह्या पावसाने तर खूपच वैताग दिला आहे, दिसला का? पूर्ण वट्टा वगैरे पूर्ण भिजलेलं राहतं आणि कसं काय करावं, बाहेर खूप पाऊस आहे. त्यामध्ये जे आहे तर मुलाला जे आहे तर शाळेमध्ये लवकर जायचं असतं सकाळचं, आणि मग आज जे आहे तर मग माझं <laughs> जे आहे ना तर पूर्ण त्याच्याकडं ध्यान लागलेलं आहे का, तर त्याला मी आत्ता जे आहे तर दवाखान्यातून पण घेऊन आलेले आहे. मग येता येता जे आहे तर तिथंच त्याला दवा गोळी घेतली आणि आत्ता जे आहे तर तो झोपलेला आहे, तुम्हाला दाखवते, ब्लँकेट घेऊन झोपलेला आहे बघा, असं होतं. म्हणजे काय झालं आई माहिती का, पूर्ण आमचं घर जे आहे ना तर सुरुवात माझ्यापासनं झाली आणि माझ्यापासनं झाल्याच्या नंतर त्यानंतर मिस्टर, मिस्टरांचं झालं की आता मुलगा. पण काय झालं माहिती आहे का, आम्ही आमचं झालं तरी पण काय नाही, पण मुलाचं दुखायला किंवा मुलं आजारी पडले की आपल्याला किती टेन्शन असते हे तुम्हाला तर माहितीच आहे, त्यात असं आहे. तर चला मी माझं राहिलेलं कामं करून घेते. आणि ह्या पावसानं जे आहे ना तर खूप वैताग दिलेला आहे बघा, कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू, थोडासा सध्या बंद नाही आहे. आवाज तर येतच असेल बघा तुम्हाला, खूप वैताग आलेला आहे. <laughs> भिजत आहे मी, अधीर मन झाले. हे बघा दिसत आहे का, मला नाही माहिती तुम्हाला दिसत आहे का नाही. ह्या पावसाने खूप वैताग दिलेला आहे, काम राहिलेलं आहे. चला आतमध्ये निदान मी तरी आत्ताच बरी झाली. ह्या पावसात जर का फिरले तर मग रिटर्न मला पण नको काही व्हायला. आणि आता मुलगा जे आहे तो झोपलेला आहे, तर चला, मी जे आहे तर व्हिडिओ इथंच एंड करत आहे. आणि इकडे जे आहे ना तर माझं आवरायचं राहिलेलं आहे. काय करणार, मी टीचरचा कॉल आल्याच्या नंतर मी जे आहे तर बाळाला घेतलं, गाडी घेतली आणि तसेच वाटायला लागले का, तर मग म्हणलं ह्याला घ्यायला उशीर नको त्यासाठी. आणि चला, आता राहिलेलं काम जे आहे ते मी माझं करून घेते. तर इथंच व्हिडिओ जे आहे ते संपवत आहे मी. नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या परत आणखीन भेटूया असंच नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. बाय. श्री स्वामी समर्थ सर्व.